नमस्कार शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आजची संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारवा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका चला तर मग आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवकालेली चौऱ्याण्णव क्विंटल जास्तीचा दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये क्विंटल जाते लोकल कांद कापूस बघा तशी पुढील बाजार समिती मारेगाव या ठिकाणी अवकालेली पाच हजार सातशे सोळा क्विंटल ज्याची दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल सर्वसाधारण दर सात हजार दोनशे एकाहत्तर रुपये क्विंटल जाते फॉर मध्यम स्टेपल बघा तसे पुढील बाजार समती अकोला या ठिकाणी अवकालेली आठशे तेवीस क्विंटल जास्तीचा दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल सर्वसाधारण दर सात हजार चारशे तेहतीस रुपये क्विंटल जाते लोकल कापूस बघा तसे पुढील बाजार समती अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी अवकालेली बाराशे सात क्विंटल जास्तीत दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल सर्वसाधारण दर सात हजार चारशे आठ रुपये क्विंटल जाते लोकल कापूस